आज मी लाल तिखट पिठलं बनवणार आहे. त्याच्यासाठी मोठं मोठं कूट, मोठा चिरलेला कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर. लोखंडी तव्यात पिठलं छान होतं. थोडं तेल घालून घेते. मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि कांदा. कांदा चांगला भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. थोडं मीठ टाकते भाजायला. मीठ टाकले की कांदा लवकर भाजतो. इथे कांदा भाजलाय. कच्चं शेंगदाण्याचं कूट ते पण तेलात भाजून घ्यायचं. आपल्या चवीनुसार लाल तिखट, पाणी टाकून घेऊया. बेसनचं पीठ घालून घेऊया. एकसारखं हलवून घ्यायचं. असं परतून झाल्यानंतर त्याच्यावर प्लेट झाकूया. थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. पाच मिनटं झालेत, उघडून बघूया. शिजलंय पिठलं. थोडी कोथिंबीर. लोखंडी तव्यातील भाज्यांना जास्त मीठ वापरायला लागत नाही. लोखंडी तव्यात जास्त वेळ भाजी ठेवायची नाही कोणतीच. मी एका भांड्यात काढून घेते. जास्त वेळ ठेवलं की ते काळं पडतं. बिडाच्या तव्यातील कडक भाकरी, पिठलं, दही आणि काकडी.